हाय हॅलो, मी सोनाली. शुभ सकाळ. आजचा दिवस तुम्हाला छान जावो. तर आज आहे हरताली हरतालिका आहे आज. हरतालिकाच्या तुम्हाला शुभेच्छा. हरतालिकाचा उपवास आहे, त्यामुळे आता मी त्याची पूजा करत आहे. आणि पूजेसाठी मी हे सगळं आणलेलं आहे. पूजेसाठी अं फुलं आणलेली आहेत, परत देवाची हराळी आणलेली आहे आणि आता देवपूजा करत आहे मी. तर ही ह्या पूजेसाठी फक्त महत्वाचं म्हणलं तर एक पिंड आणि हे आपलं हराळी ही असते. एवढं असलं तरी बास झालं. बाकीच्या सगळ्या गोष्टी असल्या तर ठीक, नसलं तरी चालतंय. हा फोटो मी ज्यावेळेस पहिलाच आहे त्यांचा, म्हणजे मी ज्यावेळेस लग्न करून आलेली त्यावेळेस हे अगोदरचाच देवाचा फोटो आहे. आणि ही माझ्या घराची ज्यावेळेस गृहप्रवेश करायची होती त्यावेळेस मी आणलेला देवाचा फोटो आहे. आणि ही माझ्या वडिलांनी मला दिलेली आहे भगवद्गीता. असे माझ्याकडे सगळे देव आलेले आहेत. हे बघा, ह्या अशा प्रकारे सगळी माझी पूजा झालेली आहे हरतालिकाची सगळी. हराळी, परत हे रुचकीची पानं, फुलं आणि महादेवाची पिंड, हे सगळं साहित्य मी इथं ठेवलेलं आहे. आणि आता बघा, हे पूर्ण कंप्लीट देवपूजा झाल्यावर मन किती प्रसन्न वाटते. आणि आता उद्या गणपती येणार आहे म्हणून अजून जास्त म्हणजे आतुरता आहे की उद्या गणपती येणार आहे असं. बंद करायला लागतो. तर मी छाप आणलेला आहे, त्याच्यामुळे मला हे पटकन होत. मी ह्याच्यात अशी रांगोळी काढते. आणि माझी फरशी अशी ब्ल्यू कलर मध्ये आहे, त्यामुळे मी पांढरी रांगोळी जास्त वापरते, छान दिसते असं म्हणून. आणि छापाचं कसं बरं पडतंय असं छाप म्हणजे गडबड असली तुम्हाला एखाद्या वेळेस घाई गडबडीमध्ये छापलं तरी होऊन जाते. आणि ते लक्ष्मीची पावलं वगैरे खूप छान आहे त्याच्यात. अशा म्हणजे आपल्याला हाताने एवढी व्यवस्थित येत नाहीत, एवढी तर म्हणजे छापल्यामुळे एवढी असं छान दिसते. हा छाप मी एस मार्ट म्हणून आणलेला आहे. खूप छान वाटतंय हे छापल्यानंतर. बघा आता असं एकदा प्रेस करायचं थोडं रांगोळी टाकून खाली, मस्त बघा किती छान दिसते. आणि साईडला तुम्हाला स्वस्तिक, परत ओम नमः शिवाय असं काय काढायचं असलं तर काढू शकता, पण हे काढल्यावर मस्त दिसते. बंद करा, मस्त एवढं लांब ठेवलंय ह्याला, हे बंद करा.
घातलेले हिरवी मिरची बारीक केलेली मिक्सर मधून काढलेली आणि बारीक चिरून घेतलेला बटाटा.
चवीनुसार मीठ आणि बटाटा ही बाउल करून घेतलेला नाही, तेलामध्ये फ्राय करते मी. बारीक चिरलेलं आहे त्यामुळं अजूनच टेस्ट छान येते तेलामध्ये फ्राय केल्यावर. आणि वाफलून पण निघतो व्यवस्थित, एवढं काय म्हणजे हे राहत नाही, कच्चा वगैरे अजिबात राहत नाही. आणि याच्यामध्ये घालून घ्यायचे त्यात शेंगदाणे. आणि हा भिजत घातलेला शाबू आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि हे मिक्स करून असं टाकून द्यायचंय. शेंगदाण्याचं कूट पण मी ह्यात मिक्स करून घालते, शाबू खाली चिटकत नाही त्याच्यासाठी. आणि हा शाबू मी अगोदर दोन तास भिजत घातलेला होता, त्याच्यामुळे सॉफ्ट झालाय चांगला. आणि आता फक्त व्यवस्थित मिक्स करून चार पाच मिनिटं वाफ द्यायची.